लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जागरण गोंधळ आणि सत्यनारायणची पूजा अगदी व्यवस्थित संपन्न झालेली असते. त्याच्यामध्ये पूर्वीने विघ्न आणण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि भावनाच्या साडीला आगसुद्धा लागलेली असते. भावना मदतीसाठी सिद्धिराजला बोलवत असते, पण घरामधली मंडळी कोणीही जागेवरून सुद्धा हललेली नसते. सिद्धिराज तिथे धावत पळत येतो आणि भावनाचा जीव वाचवतो. त्यानंतर रेणुकाला काळजी असते की सिद्धूला काही व्हायला नको आहे, पण कोणीही नवीन सुनेचा म्हणजे भावनाचा विचारसुद्धा करायला तयार नसतात. कोणीही तिच्या मदतीला पुढे धावलेलं नसतं. ते पाहून सिद्धू प्रचंड रागावलेला असतो. आता नीलांबरी सिद्धूला आणि भावनाला मदत करण्याचा वचन तिने दिलेलं असतं. त्यानंतर आता प्रथेप्रमाणे नवरा बायको एकत्र रूममध्ये झोपायला आता तयार झालेले असतात. त्याप्रमाणे सिद्धू आता स्वतःच्या रूममध्ये भावनाचीच वाट बघत बसलेला असतो. त्यानंतर नीलांबरी भावनाला घेऊन येते, परंतु भावना नीलांबरीला म्हणते की मी अजून या सगळ्या गोष्टीसाठी तयार नाही आहे. मी मनाने अजून सिद्धूला माझा नवरा म्हणून स्वीकारलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आत्ताच मी सिद्धिराज यांच्यासोबत बेडमध्ये बेडवर एका बेडवर आणि एका रूममध्ये अजिबात झोपू शकत नाही आहे. ते माझ्या मनाच्या अगदी विरुद्ध आहे आणि हे करायला तुम्ही मला भाग पाडू नका. प्लीज नीलांबरीताई, तुम्ही मला माफ करा आणि माझ्या मनाचा तुम्ही थोडासा विचार करा, कारण आमचं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे हे सगळं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला थोडंसं समजून घ्यावं, माझ्या भावना तुम्ही समजून घ्यायला हव्या. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकते, त्याच्यामुळं मी काही जास्त सांगायची तुम्हाला गरज नाही, असं म्हणून भावना तिथून निघून जाते.